शहरातील व्यापाऱ्यांना असामाजिक तत्वे, गुंड, स्थानिक मंडळ व कामगार संघटना यांच्याकडून वेगवेगळ्या प्रसंगी वर्गणी व युनियनच्या नावाखाली बळजबरीने पैशाची मागणी करण्यात येत आहे. या विषयात पोलिसांनी लक्ष घालावे आणि कडक कारवाई करून त्यांच्यावर खंडणीचे गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी भारतीय जनता पार्टी व्यापारी आघाडी पुणे शहर यांच्या वतीने करण्यात आली. भाजप व्यापारी आघाडीच्या वतीने उमेशभाई शाह यांच्या नेतृत्वाखाली सरचिटणीस महेश गुप्ता, उपाध्यक्ष विक्रम चव्हाण, अभिजित भोसले यांनी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडे यासंबंधीचे निवेदन दिले आहे.